तीन चार वर्षानंतर लॉकडाऊनमध्ये आम्ही पैलवानकी सोडून दिली. त्यावेळेस तयार झालेली आहे.
फूड आफ्टरनून फूडीज, आज मी तुम्हाला पुण्यामध्ये घेऊन आलो आहे आणि पुण्यामध्ये प्रसिद्ध अशी पैलवान थंडाई आज प्यायची आहे आपल्याला. आणि ही पैलवान थंडाई कशी बनते याची पूर्ण रेसिपी मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. आणि या पैलवान पठ्ठ्यानं पैलवानाचं जे खुराक आहे ते आता तुमच्यासाठी सुद्धा सुरू केलेलं आहे. आणि जास्तीचा वेळ घालवता करूयात आपल्या या पैलवान थंडाई रेसिपीच्या व्हिडिओला सुरुवात. तर मंडळी, पुण्यातील प्रसिद्ध पैलवान थंडाई प्यायला मी आलो आहे. पंचरत्न चौक हा साखरे वस्ती कॉर्नर आहे, त्याच्याबरोबर या बाजूला ही पैलवान थंडाई हाऊस आहे. या ठिकाणी दुधाचेही वेगवेगळे प्रोडक्टसुद्धा मिळतात आणि या ठिकाणी थंडाई पिण्यासाठी गर्दीसुद्धा असते. तर या थंडाई हाऊसचे मालक नेताजी जाधव हे स्वतः पैलवान आहेत आणि त्यांच्याकडून या पैलवान थंडाई हाऊसबद्दलची थोडी माहिती जाणून घेऊ.
नमस्कार, ने मी नेताजी जाधव, पैलवान थंडाई हाऊसचा मालक आहे. मी जवळजवळ साडेतीन चार वर्ष झालं मी थंडाई हाऊस चालू केलेलं आहे आणि पैलवानकी आपण सात ते आठ वर्ष झालं केलेली आहे. पंजाबला होतो तीन चार वर्ष आणि बाकीचं आपण स्टार्टिंग सोनाईपासून गेली, सोनाई कुस्ती संकुल, नंतर खवसपूरला बी होतो थोडे दिवस. तीन चार वर्षानंतर लॉकडाऊनमध्ये आम्ही पैलवानकी सोडून दिली. त्यावेळेस डोक्यात आलं की काहीतरी बिझनेस केला पाहिजे. त्यानंतर मग हा डोक्यात आलं की आपण बाबा पैलवान थंडाई हाऊस टाकलं पाहिजे, काहीतरी आपल्याला म्हणजे आपल्या आपली ओळख ही कायम राहिली पाहिजे, यासाठी आपण हा व्यवसाय निवडलेला आहे.
तर तुम्ही पैलवानकी का सोडली?
लॉकडाऊनमध्ये सोडून दिलेली पैलवानकी. लॉकडाऊनमध्ये गावाकडे गेलो, त्यानंतर काय असं म्हणजे व्यवसाय काही नव्हता, काय नव्हतं. ग्रा द्राक्षाच्या बागा वगैरे होते, पण काही त्याचं एवढं काही हे होत नव्हतं.
म्हणजे उदरनिर्वाहासाठी आपण
आणि हां, चालू केलं आपण. लोकांनी पण बराच सपोर्ट केला आपल्याला. हां,
मग चला आता आम्हाला पैलवान बदाम थंडाई कशी बनते ती जरा सांगा किंवा दाखवा.
चालेल, या दाखवतो तुम्हाला. आता मी तुम्हाला पैलवान थंडाई हाऊस म्हणजे आपलं थंडाई कशी बनवतो आपण हे सांगतोय तुम्हाला. आपण साधारण दोन लिटरला पन्नास ते शंभर बदाम घेतो आपण दोन लिटरला. ते काही मापत नाही, अंदाजे घेतो आपण, आपला हात बसलेला आहे. पहिल्यांदा बदाम कुंडीमध्ये बारीक करून घेऊ आपण. हा लिंबाचा दांडे आहे, लिंबाच्या दांड्यानं बारीक करून घेऊ पहिल्यांदा. एकदम जसे तालमीत बनते तसेच बनवतो आपण.
Authentic original.
हा ओरिजिनल.
मग ही मिक्सरवर का बनवत नाही तुम्ही?
मिक्सरवरती ह्यातले पोषक तत्व असते ते जळून जाते मशीनवरती गरम होऊन.
बरं,
हे जे असते ते दगडावरती आणि लिंबाचं लाकूड असतं.
म्हणजे जसं पैलवानकी करत असताना बनवत होता तेच ग्राहकांना इथं पण देत आहे.
हा, तसंच ते तेच तेच बनवतो आपण.
हो,
हे बदाम आता चांगले बारीक करून घेतलेत. आता आपण यात मसाला ॲड करू. मसाला म्हणजे आपला फक्त ओरिजिनल मसाला आहे. मसाल्यात काय असं जास्त काही वेगळं नाही आहे. धन, विलायची, बडीशोप, खसखस, मगजबी हे पूर्ण आपण बारीक करून घेतलेलं आहे. पहिलंच मिश्रण करून ठेवलेलं आहे. हे आपल्या आपल्या ॲडजस्ट न घ्या.
आता आपण एक लिटरची बनवणार आहे ना?
दोन लिटरचे.
दोन लिटर. हा असा मसाला आहे ना.
हां, मसाला. आता हे मसाला ना मिक्स करून घेऊ चांगले बघा.
तुम्हाला हात दुखायचा काही प्रॉब्लेम नसेल, कारण ही सगळी सवय झालेली आहे आणि त्यामुळे तर बायसेप तसं <laughs> बनलेलं आहे.
नाही नाही, सवय आहे पहिल्यापासून. <laughs> हां, काही नाही, सवय आहे. दुकानमुळं नाही ना काय करता येत आता दुकान.
हा. आणि सकाळी उठलं की पहिलवानकी करायची, खायचं, झोपायचं, परत पहिलवानकी.
हां, आता हे सगळा मसाला मिक्स झालेला आहे आणि आपण बारीक पण करून घेतलेला आहे. आता यात पाणी ॲड करू आपण. पाणी एकदम जास्त पण नाही आलं आणि कमी पण नाही आलं पाहिजे. याची ग्रेव्ही होण्यासारखं पाणी झालं पाहिजे.
आणखी चांगली फाईन पेस्ट होते.
हां, पाणी ओतलेलं आहे. आता आपण पूर्ण एकदम मिक्स करू. आणखीन थोडं पाणी ॲड करू आपण.
मसाला बनवण्यासाठी थोडं थोडं पाणी ॲड करावं.
हां, मसाला बनवण्यासाठी थोडं थोडं पाणी ॲड करावं लागतं आपल्याला. एकदम जास्त केल्यानंतर यातला रस निघणार नाही.
हम्म. मसाल्यांचा जो रस पाहिजे.
हां,
मग आता ग्राहकांचा प्रतिसाद कसा आहे त्या थंडाईला?
चांगला आहे आता ग्राहकांचा.
हम्म. त्या लोकांच्या पसंतीला उतरली.
हां, लोकांना खूप आवडते.
हम्म.
एक एक कस्टमर चार चार पाच पाच ग्लास पिऊन जाते.
हम्म.
हां, आणि
सुरुवातीला लोकांना माहित नव्हतं त्यावेळेसच्या काय रिएक्शन होतं ज्यावेळेस पहिल्यांदा पिले?
लोक म्हणायचे हे पातळ कसं काय, एवढी घट्ट नसते, पातळ नसते, घट्ट असते, ड्रायफ्रूट नाही त्यात. मी त्यांना ज्यावेळेस दाखवलं समोरासमोर करून, त्यावेळेस कस्टमरला जाणवलं की ही खरी थंडाई आहे. नाहीतर लोकांना वाटायचं बॉटलमध्ये दिली, घट्ट दिली की लोकांना वाटायचं हीच थंडाई असते असं तसं. थोडं ड्रायफ्रूट टाकून दिले की लोकांना म्हणजे
जास्त त्याच्यावर जरा काय म्हणतो फिनिशिंग आलं तर ती भारी असं लोकांचं मत आहे.
हां, पण ते ओरिजिनल ते ओरिजिनल ते ओरिजिनल असतात.
तर ओरिजिनल ते ओरिजिनल,
मी तुम्हाला ह्यात काय बी ॲड करून दिलं, घट्ट करून दिलं की त्यात काय नाही मजा. जे खरं आहे ते ओरिजिनल आहे, ते ओरिजिनलच
मजा नाही. होय. माझं तर म्हणणं असं आहे की एक वेळ टेस्ट कमी असलं तर चालेल, पण ओरिजिनल गोष्टी किंवा ओरिजिनल पदार्थच आपण खाल्ले पाहिजे.
चालन. हां हां, देशी एकदम ना, जे तालमीत आहे तेच.
त्यावेळेस टेस्ट नाही मॅटर करत, तर त्यातल्या त्या गोष्टी मॅटर करतात.
हां, मग थंडाई बनवूनच काय उपयोग नाही ना आपला.
हम्म.
थंडाई आपली झालेली आहे, आता आपण पूर्ण काढून घेऊ.
आणि या दंड्याचा पण स्वाद उतरत असेल.
हा, दंड्याचा पण स्वाद उतरतो ना. लिंबाचा दंडा यूज करतो, आयुर्वेदिक कडू लिंबाचा.
हम्म.
आता थंडाई आपण ह्या कपड्यामध्ये काढून घेऊ.
गाळून काय घ्यायची
गाळून पचन व्हायला चांगली जाते आणि जे आतले मसाले असतात ना त्यात काय राहिलेलं नसतं.
मसाले,
आता पूर्ण त्यातला रस बाहेर निघलेला असतो, तो चोथा झालेला असतो. आता त्याचा काही फायदा नाही आहे, ते आपण टाकून देतो डायरेक्टली.
आणि ते मला वाटतं पिताना पण ते बरोबर लागणार नाही.
नरड्यात थोडं हे होतं, पिताना पण नाही व्यवस्थित वाटत आणि रिकव्हरी चांगली होते.
हम्म.
फक्त पाणी असल्याने, दूध असतं थंडाई. आपण आता फडक्यात काढून घेऊयात. आता हे आपण काढून घेतलेली आहे कुंडीतून थंडाई. आता पूर्ण कपड्यातून आपण व्यवस्थितपणे हे करून घेऊ, गाळून घेऊ आपण.
मेन गोष्ट आता तयार झालेली आहे तुझी, है ना?
हा, मेन तयार झालेली आहे. हे पूर्ण बदामचं आहे, त्यात काय दूध वगैरे ॲड नाही आहे काही, पूर्ण बदामचं दूध निघतंय.
हम्म. हम्म. तसं बघायला गेलं तर प्रोसेस खूप मोठी आहे, है ना?
हा, प्रोसेस आहे.
तर तो मसाला आपण बनवून ठेवला, त्यामुळे थोडासा वेळ लागतो.
बस मसाला कसा आपण सांगत नाही क्वांटिटी किती वापरतो, कशी वापरतो, आणि आपले
किती वापर. हम्म. आणि इथं कस्टमर जास्त असल्यामुळं ते लगेच देण्यासाठी.
हां शक्य नाही आहे. हे समोर ऑर्डर असेल तर आपण ऑर्डर असेल दोन लिटरच्या वरती तर आपण लगेच समोर बनवून देतो.
हम्म. बरोबर.
त्यांची ऑर्डर असेल दोन लिटरच्या वरती किती असू दे ऑर्डर आपण बनवून देतो.
हम्म.
हे आता पूर्ण यातला रस काढण्यासाठी आपण असं
हम्म.
पूर्ण यात बुडवून पिळून घेणार.
हे पूर्णपणे गाळून झालेलं आहे. आता ह्याचा यूज नाही होऊ शकत आपल्याकडे काय, आता आपण टाकून देतो. हा पूर्ण बदाम बघ बघू शकता तुम्ही, बदाम आणि मसाला पूर्ण आहे. एक लिटर दूध आणि एक लिटर ओरिजिनल थंडाई. तुम्हाला दूध नसेल ॲड करायचं तर नाही करू शकत तुम्ही, आणि जर वजन वगैरे वाढवायचं असेल तर दूध ॲड करून घ्या, चांगलं आहे, पचनसाठी चांगली होती. आणि साखर विदाऊट शुगर पण पिऊ शकता तुम्ही, आणि जर पाहिजे असेल तर शुगर सध्या यूज करू शकता. आपण इथं टेस्टसाठी यूज करतो शुगर, आणि शुगर रिकव्हरीसाठी पण चांगली असते. गोड खाल्लं ना रिकव्हरी फास्ट होते, त्यामुळं शुगर आपण चवीनुसार यूज करणार आहे.
जिथं गोड आहे तिथं माशा आल्याच म्हणायचं.
हा, माशांना आता दिवसातून जवळजवळ दहा ते पंधरा वेळा पुसून घ्यायचं होतं डेअरी, आणि अवघड आहे.
होय, घ्यावं लागतं.
धूप वगैरे कितीतरी लावले ना माशा त्रास देतातच.
हम्म. गोड पदार्थ म्हणल्यावर ते काय सुट्टी नाही.
हा, गोड आणि दुधाचा पदार्थ येतो ना, दूध काय आपण घरचंच यूज करतो, दुधाचं काय नाही.
हो हो, आपल्या स्वतःच घरचं आहे.
हा, घरचं आहे, ते तयार झालेली आहे.
तर मंडळी, पुण्यातील ही प्रसिद्ध पैलवान थंडाई कशी बनते आपण बघितली आणि मस्त ही थंडाई आलेली आहे. टेस्ट करतो. वाह, एकदम मस्त अशी थंडाई आहे. बदाम आणि याच्यामध्ये जो मसाला टाकला आहे त्यामध्ये धना असेल, बडीशोप असेल, खसखस, एक नंबर स्वाद आहे याच्यामध्ये. खूप छान अशी ही थंडाई झालेली आहे आणि हे पैलवानाचं खुराक आता तुम्हालाही प्यायला मिळणार आहे. त्यामुळे तुम्ही नक्की या पैलवान थंडाई हाऊसला भेट द्या आणि या मस्त अशा थंडाईचा आस्वाद घ्या. भेटूया आणखी अशा नवनवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय.